श्रीराम जन्मोत्सव नवापूर शहरात मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. दुपारी 12 वाजता श्रीराम मंदिरात श्रीराम जन्मोत्सव निमित्त श्रीरामची आरती डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित, जिल्हा परिषद महिला बालकल्याण सभापती संगीता गावित, उत्सव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट जितेंद्र दुसाने, नितीन वाणी, शीतल वाणी, उद्योगपती रमेश अग्रवाल, उत्सव समितीचे उपाध्यक्ष शंकर दर्जीसह भाविक वर्गाने केली. यानंतर हनुमान चालिसाचे पठण करण्यात आले. तदनंतर संध्याकाळी 5:30 वाजता श्रीराम भगवानाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत ट्रॅक्टरवर देवमोगरा मातेची मूर्ती, श्रीराम, लक्ष्मण, सीतामाता, हनुमानजीचा सजीव देखावा करण्यात आला होता. शोभायात्रेत आदिवासी नृत्य भाविकांसाठी आकर्षण ठरले. यात महिला वर्गांनी गरबा नृत्य केले. ढोल ताशांनी युवा वर्गाने नाचण्याचा आनंद घेतला. ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याचे आयोजन भाविकांसाठी करण्यात आले होते. लहान गोपाल मंडळी यांनी 108 श्रीराम प्रभूचे वेशभूषा परिधान करून श्रीराम प्रभूचा जय जयकार केला. शोभायात्रेत ते सहभागी झाले होते. जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा कुमुदिनी गावित, जिल्हा परिषद महिला बालकल्याण सभापती संगीता गावित, माजी नगरसेवक, व्यापारी वर्ग, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. शोभायात्रेला श्रीराम मंदिरापासून सुरुवात होऊन सरदार चौक, लाईट बाजार, शिवाजी रोड मार्गावरून फिरून शोभायात्रेची दत्त मंदिराजवळ सांगता करण्यात आली. त्यानंतर श्रीराम मंदिराजवळ महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीराम जन्मोत्सव यशस्वी करण्यासाठी उत्सव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट जितेंद्र दुसाने, उपाध्यक्ष शंकर दर्जी, नीतू शर्मासह उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विशाल सोनवणे, अमोल जाधव, दिलीवर पावरा, विनोद पराडके, प्रमोद वंजारी, प्रमोद पाटील यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आज प्रभू श्रीरामांच्या जयंतीनिमित्त उत्सव समितीतर्फे दर सालाबादाप्रमाणे हा रामजन्मोत्सव समितीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्याच्यामध्ये विविध स्वरूपातले कामं आपण उपक्रम राबवले आहेत. रक्तदान शिबिर असो, महिलांची रॅली असो, सुंदरकांड आणि आज अशी महाभव्य दिव्य अशी रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्या नवापूर शहरातील सनातनी धर्माला मानणारे हिंदू धर्मीय तसेच श्री प्रभू रामांचे अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले असून व त्याच्यात लहान मुलांचा सुद्धा उत्साह खूप मोठा आहे आणि सर्व सालाबादाप्रमाणे तो उत्सव साजरा करीत आहे. तरी उत्सव समितीच्या वतीने मी सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि सगळ्या प्रभू श्रीरामांच्या अनुयायांना, भक्तांना माझा जय श्रीराम, जय श्रीराम.
जय.
आज रामनवमीच्या निमित्ताने नवापूर शहरामध्ये भव्य शोभा यात्रेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे आणि रामनवमीच्या निमित्ताने मी सर्व जिल्हावासियांना या ठिकाणी रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि येत्या काळामध्ये आपल्या इथे इलेक्शन आहे, तर इलेक्शनच्या दृष्टीने मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की आपण सगळ्यांनी मतदान करावं, एवढी या ठिकाणी मी विनंती करते. धन्यवाद.